नमस्कार, मी पूजा, Paripurna Swadमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत मस्त चमचमीत असा soya kheema pav. Soya keema नॉनव्हेजपेक्षाही चवीला छान लागतो. एक वेळ खाल तर पुन्हा पुन्हा कराल इतका तो भारी होतो. आपल्या घरात एखादी लहानशी पार्टी असेल अशावेळी तुम्ही हा soya kheema pav special menu म्हणून करू शकता. व्हेज खाणाऱ्यांना काहीतरी चमचमीत खाण्याचा बेत करायचा असेल त्यांच्यासाठी soya kheema हा उत्तम पर्याय आहे. चला तर मग आजच्या साध्या सोप्या रेसिपीला सुरुवात करूया. soya kheema करण्यासाठी इथं मी दीड कप सोयाबीन घेतलेले आहेत. बघा, हे लहान आकाराचे मी सोया चंक्स घेतलेले आहेत. तुम्ही मोठे घेतले तरीही चालेल किंवा क्रश सोया चंक्स देखील मिळतात, म्हणजे तुम्हाला पुन्हा ते मिक्सरमधून क्रश करावे लागणार नाहीत. आता आपल्याला हे उकडून घ्यायचे आहेत किंवा तुम्ही अर्धा पाऊण तास आधी गरम पाण्यात भिजत देखील घालू शकता. इथं मी गॅसवर पातेल्यामध्ये पाणी गरम करून घेतलं आणि त्यामध्ये आपण घेतलेले सोया चंक्स काढून घेतलेले आहेत. बघा, गरम पाण्यात घातल्यानंतर ते लगेचच फुलायला सुरुवात झालेली आहे. एक वेळ आपण चमच्याने असं ढवळून घ्यायचं आहे आणि लो फ्लेमवर आपण हे सोया चंक्स तीन ते चार मिनिटं छान उकडून घेणार आहोत, म्हणजे ते छान सॉफ्ट होतील. आता आपण चमच्याने एक वेळ असे ढवळून घेऊया आणि दोन तीन मिनिटं लो फ्लेमवर उकडून घेऊया. अर्धा चमचा मीठ घालायचं आहे, म्हणजे सोया चंक्सना चांगली चव येईल. पुन्हा एक वेळ मिक्स करून घेऊया. सोया चंक्स उकडताना पाणी खूप जास्त घालायचं नाही आहे, कारण ते फेसाळतात आणि पाणी ओतू जाऊ शकतं. बघा, तीन ते चार मिनिटं सोया चंक्स उकडून घेतले, आधीपेक्षा ते फुलून दुप्पट झालेले आहेत. शिजलेत का बघूया. बघा, अगदी छान मऊसूद झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करूया. यातलं सगळं पाणी निथळून काढूया आणि दोन ते तीन वेळा गार पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया आणि मग पुढची तयारी करूया. सोया चंक्स मी दोन तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आणि त्यानंतर पुन्हा मी साधं गार पाणी घातलेलं आहे. आता बघा, यामध्ये पाणी शोषलं गेलेलं आहे. आपण हे पाणी अशा पद्धतीने निथळून काढायचं आहे. जितकं शक्य होईल तितकं आपण यातलं पाणी गाळून काढणार आहोत. बघा, अशा पद्धतीने सगळ्या सोयाबीनमधलं असं आपण पाणी काढून घेऊया. आपण घेतलेल्या सगळ्या सोया चंक्समधलं पाणी मी निथळून काढलेलं आहे. तुम्ही पाहू शकता यामध्ये अजिबात पाणी नाही आहे. सगळे सोया चंक्स मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेले आहेत. हे सोया चंक्स आपण मिक्सरला लावून याचा खिमा तयार करून घेणार आहोत. तुमच्याकडे जर चॉपर असेल तर चॉपरमधून घेतला करून तरीही चालेल. मिक्सर पल्स मोडवर फिरवायचा, म्हणजे आपल्याला हवा तसा व्यवस्थित खिमा तयार होईल. सोया चंक्स मिक्सरला लावून मी अशा पद्धतीने खिमा तयार करून घेतलेला आहे. बघा, छान एकसारखा खिमा तयार झालेला आहे. आता आपण पुढची तयारी करूया. soya kheema करण्यासाठी इथं मी गॅसवर कढईमध्ये चार टेबलस्पून तेल हलकं गरम करून घेतलं आहे. गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे. आता आपण यामध्ये एक टेबलस्पून बटर घालूया. बटरऐवजी तुम्ही साजूक तूप घातलं तरीही चालेल. बटर करपू नये म्हणून गॅसची फ्लेम कमी करायची आणि तेल देखील हलकं गरम करून घ्यायचं आहे. मी इथं बटर घातलं आहे, फक्त तुम्ही तेल घातलं तरीही चालेल. एक टीस्पून जिरं घालायचं, जिरं थोडंसं फुलू द्या. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. एक तेजपत्ता घालायचा आहे.
दोन इंच दालचिनी, दोन मसाला वेलची, एक स्टार फूल आणि चार हिरवी वेलची घालायची आहेत. तोपर्यंत गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे आणि पाच सहा काळी मिरी आणि चार लवंगा घालायच्या आहेत. आता आपण मसाले थोडा वेळ परतून घेऊया. मसाले परतून झाले की यानंतर आपण यामध्ये तीन मध्यम आकाराचे कांदे असे बारीक चॉप करून घालायचे आहेत. कांदा मी बारीक चॉप करून घेतला आहे, तुम्ही किसून घेतला तरी चालेल, कांद्याची प्युरे करून घेतली तरीही चालेल, पण लक्षात घ्या कांदा आपल्याला अगदी छान सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे. आता आपण गॅसची फ्लेम मिडियम करूया आणि असं सतत चमच्याने ढवळत राहूया, म्हणजे कांदा लवकर मऊ होईल. कांदा परतून झालाय, कांद्याला मस्त हलका सोनेरी रंग आलाय. आता आपण यामध्ये एक टेबलस्पून आलं लसूण पेस्ट घालायची आहे आणि मीडियम फ्लेमवर एक दोन मिनिटे छान परतून घेऊया, म्हणजे आलं लसणाचा कच्चेपणा निघून जाईल. बघा आलं लसूण पेस्ट परतून झाली. यानंतर आपण बारीक चॉप केलेला टोमॅटो घालायचा आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथं मी तीन मध्यम आकाराचे टोमॅटो चॉपरमधून असे बारीक चॉप करून घेतलेले आहे. तुम्ही प्युरे करून घेतली तरीही चालेल. मीठ आत्ताच घालायचं म्हणजे टोमॅटो लवकर शिजला जातो आणि त्याचा कच्चेपणा निघून जातो आणि आपण कोणताही पदार्थ जेव्हा खातो तेव्हा टोमॅटोचा आंबटपणा लागत नाही. आता आपण कांदा टोमॅटो व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण गॅसची फ्लेम लो टू मीडियम करूया आणि यावर झाकण ठेवून पाच ते सहा मिनिटं आपण कांदा टोमॅटो छान शिजवून घेऊया. पाच सहा मिनिटांमध्ये आपण मध्ये मध्ये झाकण काढून दोन तीन वेळा तळापासून ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे आपण तयार केलेली फोडणी करपणार नाही. पाच सहा मिनिटं झालेत, आता आपण झाकण काढूया. तुम्ही पाहू शकता कांदा टोमॅटो अगदी छान एकजीव झालाय, मस्त शिजलाय आणि टोमॅटोचा आंबटपणा देखील निघून गेलेला आहे. असं आपण झाकण ठेवून कांदा टोमॅटो शिजवून घेतला म्हणजे फोडणीचा कच्चेपणा लागत नाही. एक वेळ छान तळापासून ढवळून घेऊया. बघा तळाला देखील लागलेलं नाहीये, मध्ये मध्ये मी झाकण काढून ढवळून घेतलं होतं. आता आपण यामध्ये पावडर मसाले घालूया. पाव टीस्पून हळद घालायची, अर्धा टीस्पून गरम मसाला घालायचा, एक टीस्पून घरगुती लाल तिखट, एक टीस्पून काश्मीरी मिरची पावडर रंगासाठी आणि दोन टीस्पून धणे पावडर, एक टीस्पून जिरे पावडर. धणे जिरे पावडर मी एकत्रच घेतलेला आहे. आता आपण सगळे मसाले मिक्स करून घेऊया आणि लो फ्लेमवर थोडा वेळ परतून घेऊया. मसाले मी लो फ्लेमवर साधारण मिनिटभर परतून घेतले आणि त्यानंतर आपण यामध्ये अर्धा कप पाणी घालूया आणि पुन्हा एक वेळ छान ढवळून घेऊया. गरज लागली तर अजून थोडंसं तुम्ही पाणी घालू शकता. पाहूनच तुमच्या लक्षात येईल आपल्या मसाल्याला किती सुरेख रंग आलेला आहे. आता आपण लो फ्लेमवर यावर पुन्हा दोन तीन मिनिटांसाठी झाकण ठेवून देऊया. दोन तीन मिनिटांनी आपण झाकण काढूया. तुम्ही पाहू शकता मसाले अगदी छान शिजलेले आहेत, मस्त घमघमाट सुटलाय आणि ग्रेव्ही तयार आहे. बघा मस्त मिळून आलेली आहे. जितके तुम्ही हे मसाले छान परतून घ्याल तितकी आपली सोया खिमाची चव वाढते. आता आपण यामध्ये दोन तीन कमी तिखट असलेल्या हिरव्या मिरच्या घालूया. तुम्ही मिरची बारीक करून घातली तरीही चालेल. मी असे उभे चिरून मोठे दोन भाग करून घेतलेले आहेत. आणि आता आपण यामध्ये आपण तयार करून घेतलेला soya kheema काढून घेऊया. गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि आता आपण soya kheema यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. लो टू मीडियम फ्लेमवर आपण soya kheema एक दोन मिनिटं छान मसाल्यांमध्ये परतून घेऊया. जितका soya kheema तुम्ही मसाल्यांमध्ये छान परतून घ्याल तितकी खिम्याची चव वाढेल.
soya kheema मसाल्यांमध्ये छान परतून घेतल्यानंतर आता आपण यामध्ये गरजेनुसार पाणी घालूया. पाणी घालताना गरमच घालायचं आहे. बाजूच्या बर्नरवर पाणी गरम करत ठेवायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घेऊया किंवा तुम्ही थोडं थोडं पाणी घालून ते आटवून पुन्हा पाणी घालून खिमा शिजवून घेऊ शकता किंवा एकाच वेळी असं पाणी घालून खिमा शिजवून घेतला तरीही चालेल. साधारण मी एक कपभर यामध्ये पाणी घातलेलं आहे. एक वेळ आपण खिमा छान मिक्स करून घेऊया. मला खिमा थोडासा सैलसर हवा आहे म्हणून मी इतकं पाणी घातलं आहे. तुम्हाला इतकं सैलसर नको असेल तर तुम्ही तुमच्या गरजेनुसार पाणी घालू शकता. आता आपण लो टू मीडियम फ्लेमवर यावर झाकण ठेवून खिमा छान शिजवून घेऊया. म्हणजे आपण यामध्ये घातलेले सर्व मसाले त्यामध्ये अगदी व्यवस्थित मुरले जातील. तुम्ही पाहू शकता soya kheema मी जवळपास बारा ते पंधरा मिनिटं लो मीडियम फ्लेमवर अगदी छान शिजवून घेतलेला आहे. बघा मस्त एकसारखा मिळून आलेला आहे. अजिबात पाणी वेगळं आणि खिमा वेगळा झालेला नाही आहे. तळापासून छान ढवळून घेऊया आणि मी खिम्याची अशी कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. soya kheema थोडा गार झाल्यानंतर तो अजून दाटसर होतो. आता आपण यामध्ये एक टेबलस्पून बटर घालूया. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, एक टीस्पून कसुरी मेथी गरम करून ती हातावर चुरून घातले आणि अर्धा टीस्पून गरम मसाला आता घालायचा आहे. आधी आपण अर्धा टीस्पून घातला होता, आत्ता गरम मसाला घातला म्हणजे त्याची चव अजून छान उतरते. आता आपण ही सगळी साहित्य यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही म्हणाल की मग इतका वेळ शिजवून घ्यायची काय गरज आहे, कारण सोया चंक्सला स्वतःची अजिबात चव नसते. आपण जितके यामध्ये मसाले घालू आणि ते सोया चंक्समध्ये मुरतील तशी त्याला छान चव येणार आहे. म्हणून आपल्याला soya kheema इतका छान शिजवून घ्यायचा आहे. इथे तुम्ही चव घेऊन बघू शकता आपण यामध्ये घातलेलं मीठ अगदी बरोबर झालंय का. गरज असेल तर थोडंसं मीठ तुम्ही घालू शकता. आता आपण यावर झाकण ठेवून खिमा दोन मिनिटं लो फ्लेमवर पुन्हा शिजवून घेऊया. पुन्हा दोन मिनिटांनी झाकण काढूया आणि एक वेळ तळापासून ढवळून घेऊया. बघा मस्त दाटसर असा आपला soya kheema तयार आहे. सुगंधानेच खावा वाटतोय इतका तो छान झालेला आहे. तुम्ही त्याची कन्सिस्टन्सी बघू शकता, छान मिळून आलेला आहे. गरम गरम soya kheema सर्विंगसाठी तयार आहे. बघा इतपत दाटसर ठेवलेला आहे. खिमासोबत खाण्यासाठी आपण मसाला पाव करूया. त्यासाठी इथे मी गॅसवर पॅनमध्ये आपण तयार करून घेतलेला soya kheema घेतला आहे, थोडासा परतून घेतला आहे आणि यामध्ये एक टीस्पून बटर घालूया. बटर वितळू द्या. बघा आता बटर विरघळलं आहे, व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे. आता आपण लादीपाव घेऊया आणि या मसाल्यामध्ये छान भाजून घेऊया. इथे मी सोया खिमाचा मसाला तयार केलेला आहे. तुम्ही soya kheema न घालता थोडंसं बटर घालून त्यामध्ये तिखट मीठ घालून त्यामध्ये मसाला पाव तयार करून घेऊ शकता. अशा पद्धतीने पावाला मसाला लावून घेतला तरीही चालेल. बघा मस्त असा मसाला पाव तयार आहे. सेम पद्धतीने आपण दुसरा देखील मसाला पाव तयार करून घेऊया. गरम गरम खिम्यासोबत मसाला पाव सर्व करूया. गरम गरम soya kheema आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. पाहूनच तुमच्या लक्षात येईल soya kheema किती छान झालेला आहे. सजावटीसाठी थोडेसे आल्याचे काप घालायचे, दोन हिरव्या मिरच्या घालायच्या आणि तयार मसाला पावाबरोबर सर्व करायचा. अशाच पद्धतीने हा गरम गरम soya kheema masala pav घरी नक्की करून बघा आणि तुम्हाला रेसिपी आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा.
माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.